भगवे झेंडे, हरिनामाचा गजर आणि विठुरायाच्या ओढीनं पंढरीला निघालेले हजारो भाविक उत्साही वातावरणात संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांची पालखी पुण्यात दाखल झाली. तर पाहूयात आमचे प्रतिनिधी गणेश चप्पलवार यांनी घेतलेला पालखीच्या सोहळ्याचा आढावा.
पुण्यात पालखी दाखल झालेली आहे. मी सध्या एफ सी रोडवर आहे. तिथे काही तरुण आहेत, आपण त्यांच्याकडे जाणून घेऊ की कशा पद्धतीने उत्साहामध्ये ते सहभाग होतात. काही मुली आहेत, आपण त्यांच्याकडे जाणून किती वर्षापासून येते आणि काय अनुभव
आम्ही चार वर्षापासून इथे येतो आणि खूप सुंदर प्रकारे हे पालखी दर्शन होतं आणि खूप गर्दी असते आणि त्यामुळे आम्हाला चांगलं दर्शन घेता येतं. लोकांनी
दुसरी येते तिच्याशी विचारूया ती कधीपासून येते आणि तिचा काय वेगळा अनुभव काय, कधीपासून येते तू इथं काय येते, कारण काय आहे?
कारण इथे लोकांचा उत्साह पाहून अजून जास्त म्हणजे असं वाटतं की खूप जास्त उत्साह आहे लोकांमध्ये. फार म्हणजे असं लोकांची गर्दी वाढलेली दिसते आणि दर्शन पण नीट होतं.
आज आपण आहोत इथे फर्ग्युसन कॉलेज रस्त्यावर. इथे देहूची पालखी आली आहे. तुम्ही पाहू शकता की वारकऱ्यांनी देहू पालखी घेऊन इथे एम सी रोड आलेले आहेत. मोठ्या प्रमाणात वारकरी इथे सहभाग झाले आहेत आणि उत्साह जोशात अनेक सामाजिक संस्था सहभागी झालेल्या आहेत. तुम्ही पाहता की मोठ्या प्रमाणात इथे सामाजिक संस्थेच्या माध्यमातून सामाजिक संदेश देण्याचं मोठ्या प्रमाणात काम चालू आहे. तुम्ही पाहता आता गुड गुडलक चौकापर्यंत देहू आळंदीची पालखी आलेली आहे. मोठ्या जोशात उत्साहात प्रत्येक लहानापासून मोठा वारकरी या पालखीमध्ये सहभाग झालेला आहे. तुम्ही पाहताय की दिंडी आता प्रस्थान होत आहे पुढच्या ठिकाणी. पाहता मोठ्या प्रमाणात गर्दी आहे.
तुम्ही पाहताय की प्रत्येक चौका चौकामध्ये प्रत्येक वारकऱ्याकडे पाणी देऊन, पाण्याचं पाऊच देऊन, बॉटल देऊन, बिस्किट देऊन, म्हणजे वारकऱ्यांना कुठेही कुठल्याही सोयी सुविधेचा कमी न पडता प्रत्येक वारकरी सहभाग झालेला आहे या दिंडीमध्ये. ही दिंडी आहे आज एफ सी रोडवर आहे सध्या दिंडी. काही वेळानंतर प्रस्थान होत आहे पुढच्या साकोळला. तुम्ही पाहताय की अगदी लहानापासून मोठे वारकरी सहभागी झालेले आहेत, अगदी जोशानं आणि उत्साहाने सहभागी झालेले आहे. तुम्ही पाहताय की आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आहे. एफ सी रोड नेहमी तरुणांच्या तरुणांसाठी प्रसिद्ध असतो, पण आज एक आगळ्या वेगळ्या कारणासाठी इथे लोक जमलेले आहेत. नेहमी एफ सी रोड म्हणजे तरुणांची गर्दी असलेले ठिकाण, पण आज या ठिकाणी देहून पालखी आलेली आहे आणि अगदी लहानापासून मोठे वारकरी या स- दिंडीमध्ये सहभागी झालेले आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट सूरज कांबळे, गणेश चपला, पुणे मेट्रो, पुणे.